नवी मुंबईकरांचा स्वप्नवत क्षण अखेर साकार होत आहे. देशाचा प्रगतीचा आणखी एक नवा अध्याय लिहिला जाणार आहे. येत्या आठ ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे भव्य उद्घाटन होणार असून या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असल्याची माहिती सिडको एम डी विजय सिंघल यांनी पत्रकार परिषदेत शनिवारी दिली. विजय सिंघल यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की पंतप्रधान मोदी हे या दिवशी नवी मुंबईत आगमन करून सुमारे दोन तास विमानतळ परिसरात थांबून विविध कामांचा आढावा घेणार आहेत. या विमानतळावर दोन विशाल रनवे असून एकाचे काम पूर्ण झाले आहे. सर्व टर्मिनल्स एकमेकांना जोडलेले असून प्रवाशांसाठी एकात्मिक आणि अत्याधुनिक सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. विमानतळाकडे येणाऱ्या नागरिकांसाठी अटल सेतू ते कोस्टल रोड तयार होणार आहे. मेट्रो लाईन आठ या दोन्ही विमानतळांना जोडणार असून मंजुरीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. संपूर्ण प्रकल्पाचा खर्च सुमारे एकोणीस हजार सहाशे कोटी रुपये झाला आहे. यापैकी तीन हजार पाचशे कोटी रुपये सिडकोने लँड डेव्हलपमेंटसाठी खर्च केले आहेत. टर्मिनलमध्ये डिजिटल आर्टद्वारे भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवले जाणार आहे. ऑपरेशन्समध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करून जगातील सर्वोच्च दर्जाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. नजीकच्या काळात वॉटर टॅक्सी सेवा सुरू होणार असून ठाणे विमानतळाचे काम देखील लवकरच सुरू होणार आहे. या भव्य उद्घाटनानंतर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ देशाचा विकासाचा नवा टप्पा ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
आपण याला जर आजच्या अस्तित्वात असलेला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्टचा कंपॅरिझन केला, त्याची कॅपॅसिटी एक पन्नास ते पचपन एम पी पी आहे आणि याच्या कंप्लीट सगळी चौघी फेज झाल्याच्या नंतर जवळ दुप्पटच्या दरम्यान कॅपॅसिटी होणारच आहे. तो भविष्यात हे दोघी एअरपोर्ट मिळून महामुंबईसाठी आणि जगामध्ये एक महामुंबई एक बिग ग्लोबल एव्हिएशन हब असणारच आहे. आणि आठ ऑक्टोबरला झाले उद्घाटन झाल्याच्या नंतरच हे टर्मिनल बिल्डिंग सीआयएसएफ ला हँडओव्हर करली जाणार. त्यांच्या सिक्युरिटी स्वीपसाठी त्यांचा एक प्रोसिजर असतो, त्यांना थोडा वेळ लाग एक चाळीस पंचेचाळीस दिवस लागणार. त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये बोथ डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल दोघी फ्लाईट या नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवरून सुरू होणारच आहे. या एअरपोर्टच्या जर जगामध्ये कुठल्याही शहरा मोठ्या शहरासोबत कंपॅरिझन केला तो आपला हे एअरपोर्ट लंडन लंडनचा जो मेजर एअरपोर्ट हिथ्रो एअरपोर्ट आहे त्याच्या कंपॅरिझन त्याच्या कम्पेरेबल आहे. त्याच्याही सुद्धा आपण जो एरिया आहे ते बाराशे सत्तावीस हेक्टर आहे, आमच्या अकराशे साठ हेक्टर आहे. त्यांच्याकडे दोन रनवे आहे, आमच्याकडे दोन रनवे आहे. त्यांचे पाच टर्मिनल, आमचे चार टर्मिनल. त्यांच्या आतापर्यंत जो एटी फाय मिलियन पॅसेंजरची क्षमता ऍडजस्ट झालेली आहे आणि आमच्याकडे जो नब्बे मिलियन पॅसेंजर पर्यंत होणारच आहे. तो म्हणजे आपला मुंबई, महामुंबई, महाराष्ट्र आणि चं नाव नक्की हा जगाचे एव्हिएशन हबमध्ये जगाच्या नकाशावर मोठ्या प्रमाणावर येणारच आहे. आणि खर्च चाळीस कोटीचा एकूण या पहिल्या टप्प्याचा खर्च आहे. चौघी टर्मिनल पूर्ण कंप्लीट झाल्याच्या नंतर एक लाख कोटीपर्यंतचा खर्च होईल असं सारखं या ठिकाणी परिस्थिती आहे.